जिल्हा परिषद सदस्य ते खासदार, त्यातही खासदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये केंद्रात राज्यमंत्रीपद असा प्रवास आहे दिंडोरीच्या खासदार आणि केंद्रीय राज्य आरोग्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांचा. भाजपनं महाराष्ट्रातील जाहीर केलेल्या 20 उमेदवारांच्या पहिल्याच यादीत डॉक्टर भारती पवार यांचा समावेश होता. त्यामुळे तिकीट वाटपावरून होणाऱ्या चर्चांना विराम लागला आणि भारती पवारांनी आपल्या प्रचारालाही सुरुवात केली. दुसरीकडे महाविकास आघाडी दिंडोरीमधून कोण लढणार हे अद्याप ठरवू शकलेली नाही. त्यामुळेच MahaMTBच्या मिशन लोकसभा या मालिकेअंतर्गत आज आपण दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात कोणाची ताकद किती हे जाणून घेण्यासाठी आधी आपण दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेऊया. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात नांदगाव, कळवण, चांदवड, येवला, निफाड आणि दिंडोरी विधानसभा या 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. यातील नांदगाव विधानसभा मतदारसंघात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे सुहास कांदे हे आमदार आहेत, तर चांदवड विधानसभा मतदारसंघातून भाजपचे राहुल आहेर हे आमदार आहेत. तसंच कळवण विधानसभा मतदारसंघातून नितीन पवार, येवला विधानसभा मतदारसंघातून कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ, निफाड विधानसभा मतदारसंघातून दिलीप बनकर आणि दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून नरहरी झिरवळ यांच्या रूपाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे आमदार आहेत. या पक्षीय बलाबलाकडे पाहिल्यास आपल्या लक्षात येईल की दिंडोरी विधानसभा मतदारसंघातील 6 पैकी 4 जागांवर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत, तर एका जागेवर भाजप आणि एका जागेवर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा आमदार आहे. म्हणजेच या मतदारसंघात 6 पैकी 6 जागांवर महायुतीचेच आमदार आहेत. डॉक्टर भारती पवार यांच्यासाठी हे संख्याबळ नक्कीच दिलासा देणार आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील विधानसभांचा आढावा घेतल्यानंतर आपण दिंडोरी मतदारसंघाच्या इतिहासाचाही थोडक्यात आढावा घेऊया. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची निर्मिती 2008च्या मतदारसंघ पुनर्रचनेत झाली होती. तेव्हापासून झालेल्या 3 निवडणुकीत इथे भाजपचाच खासदार आहे. 2009 आणि 2014 मध्ये हरिश्चंद्र चव्हाण हे दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपच्या तिकिटावर निवडून आले होते, तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून डॉक्टर भारती पवार यांचा जवळपास 2 लाख मतांनी विजय झाला होता. त्यामुळे दिंडोरी लोकसभा मतदारसंघ भाजपचा गड आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. राहिली गोष्ट महाविकास आघाडीची, तर या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडणूक लढवत आलाय. त्यामुळे यावेळी सुद्धा हा लोकसभा मतदारसंघ शरद पवार गटाकडे जाण्याची शक्यता आहे. पण दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीच्या चारही आमदारांनी अजित पवारांना समर्थन देण्याचा निर्णय घेतलाय.
त्यामुळेच शरद पवारांची दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील ताकद कमी झाली आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी धनराज महालेंना शिवसेनेतून राष्ट्रवादीमध्ये घेऊन उमेदवारी दिली होती. पण धनराज महाले आता परत स्वगृही म्हणजेच एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेत परतले आहेत. त्यामुळे शरद पवारांची मोठीच राजकीय गोची झाली आहे. त्यातच या जागेवर माकपने सुद्धा आपला दावा केला होता. आदिवासी पट्ट्यात माकपची काही प्रमाणात ताकद आहे, पण महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून आधीच मारामारी सुरू आहे. त्यामुळे शरद पवार आपल्या वाट्याची जागा माकपला देण्याची शक्यता नाही. परिणामी माकप महाविकास आघाडीतून बाहेर पडून दिंडोरीतून आपला उमेदवार उभा करते का हे पाहणं सुद्धा उत्सुकतेचं ठरणार आहे. त्यातच दिंडोरी लोकसभा मतदारसंघात डॉक्टर भारती पवार यांना आव्हान देऊ शकेल असा उमेदवार शोधण्यासाठी शरद पवारांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. शरद पवारांनी अद्याप आपला उमेदवार जाहीर केला नसला तरी शरद पवार गटाकडून भास्करराव भगरे यांचं नाव चर्चेत आहे. भास्करराव भगरे सध्या जिल्हा परिषद सदस्य आहेत. त्यामुळे त्यांचा संपूर्ण लोकसभा मतदारसंघांवर प्रभाव किती हा सुद्धा संशोधनाचा विषय. दुसरीकडे डॉक्टर भारती पवार उच्च शिक्षित आहेत. भारती पवारांचे दिंडोरीच्या आदिवासी पट्ट्यातील काम आणि जिल्हा परिषद सदस्यापासून केलेल्या राजकीय सुरुवातीमुळे स्थानिक पातळीवर त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. पहिल्याच टर्ममध्ये मिळालेले राज्यमंत्रीपद, त्यातही त्यांना काही महिन्यांपूर्वीच आदिवासी विकास मंत्रालयात राज्यमंत्रीपदाचा अतिरिक्त कार्यभार देण्यात आला होता. त्यांच्या मतदारसंघाच्या दृष्टीने हे मंत्रालय महत्त्वाचे आहे. त्यामुळेच डॉक्टर भारती पवार यांचं पारडं जड आहे. तुम्हाला काय वाटतं, डॉक्टर भारती पवार पुन्हा एकदा दिंडोरी लोकसभा मतदारसंघावर विजय मिळवून भाजपचा गड राखतील की विरोधक त्यांना आव्हान देतील? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि mahamtbच्या YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.